राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर व इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 28 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 280 कांदा गाड्यांची आवक ही सकाळी 8 वाजेपर्यंत आली होती. सोलापूर येथे 700 रुपयापासून जास्तीत जास्त 3700 रुपये क्विंटलपर्यंत आज कांदे विकत आहेत. तर मित्रांनो, आज सोलापूर येथे कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा आहे. तर मुंबई येथे 112 कांदा गाड्यांची आवक ही आज आली होती. नवीन कांद्याचे काही लॉट 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे 2500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांगले कांदे 2100 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1600 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे टोटल 55,118 कांदा गोण्यांची आवक झाली होती. फुल बिग साईज कांदे, गरवा कांदे 3400 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 3000 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2200 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. लाल कांदा 2000 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाफेडचा कांदा 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर इंदौर मंडी येथे आज नवीन लाल कांदे एक्स्ट्रा क्वालिटी 2500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. तर सुपर कांदे 2200 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 1800 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा गोल्ड 1500 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.